एपिसोड पाहायला मिळणारच आहे, पण त्याआधी तुम्ही जर आत्तापर्यंत आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला अशाच नवनवीन मालिकांचे अपडेट्स पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण पुढील भागामध्ये आपल्याला इथे सुंदर असा एपिसोड प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे, जो आपला अर्जुन आहे तो इथे प्रियाबरोबर नाटक करताना दिसत आहे. त्याचं नाटक म्हणजेच की फक्त मधुभाऊंच्या खुनाकरिता त्याला इथं सर्व काही सत्य काढून घ्यायचं असतं आणि सर्व सत्य काढून घेतल्याच्या नंतर इथे त्याला एकच गोष्ट करायची असते आणि ती म्हणजेच की काही जरी झालं तरीसुद्धा इथे प्रियाने खरं बोललं पाहिजे. आणि प्रियाने खरं बोलल्याच्या नंतर इथे जो काही विलास काकांचा खून आहे तो कोणी केलेला आहे, म्हणजे साक्षी शिकरेने केलेला आहे की आणखी कोणी केलेला आहे, ह्या सत्याचं सत्यापर्यंत त्याला इथे पोहोचायचं असतं आणि म्हणूनच तो इथे प्रयत्न करत असतो. आता घरातून निघताना इथे मात्र सायली त्याला अगदीच लहान मुलाप्रमाणे समजावून सांगण्यासाठी प्रयत्न करत असते. असं करा, तसं करा, हे खाऊ नका, ते खाऊ नका, पावसात भिजू नका. आणि त्याचबरोबर इथे आता ती हेही सांगत असते की जर प्रियाने काही गोष्टी तुम्हाला खायला प्यायला दिल्या तर तुम्ही अजिबातच त्या खाऊ पिऊ नका वगैरे वगैरे. ह्या सर्व गोष्टी सांगितल्याच्या नंतर आता इथे जे काही जो काही अर्जुन आहे तो गाडीमध्ये बसतो आणि गाडीमध्ये बसल्याच्या नंतर प्रिया त्याची वाटच पाहत असते. प्रिया वाट पाहत असते तर आता गाडी ते थांबवतो आणि तेव्हा तिला तो गाडीत बसवतो. अगदीच काही अंतरावर गेल्याच्या नंतर इथे प्रिया म्हणत असते की प्लीज थांबा, थांब ना थोडा वेळ. पण आता तो म्हणत असतो का काय झालं, तेव्हा तिला इथे सायलीची फुलं दिसत असतात. ती जाते आणि सायलीची फुले कितीला आहेत असं विचारल्यानंतर त्या मावशी सांगतात की पंचवीस रुपयाला आहेत. तेव्हा इथे प्रिया काटकसर करत असते आणि म्हणत असते की असं का करता, कारण फक्त आणि फक्त इथे पंधरा रुपयालाच मिळतात असं म्हणून ती सायलीची फुले घेते आणि गाडीमध्ये येऊन बसते आणि सॉन्ग एक प्ले करते. आता सायलीच्या फुलांची अर्जुनला किती अलर्जी आहे हे आपल्याला माहीतच आहे. साय अर्जुनला सायलीची फुले अजिबातच जमत नाहीत, ही सुद्धा गोष्ट तेवढीच जास्त महत्त्वाची आहे. पण आता प्रेक्षकांनो इथे आता जो अर्जुन आहे त्याला सायलीच्या फुलांची अलर्जी आहे ही गोष्ट कशी तन्वीला माहिती नसेल किंवा प्रियाला कशी माहिती नसेल याचंच आश्चर्य इथे अर्जुनला वाटत असतो. आणि त्यानुसार इथे तो म्हणत असतो की तू कसं शक्य आहे हे सर्व काही, तुला मला आपण दोघंसुद्धा बालपणीचे लहानपणीचे मित्र आहोत, मग तुझ्या ही गोष्ट लक्षात असायला पाहिजे की मला सायलीच्या फुलांची ॲलर्जी आहे म्हणून, मग तुला ही गोष्ट कशी माहिती नाही असं सुद्धा आता इथे तो बोलत असतो. आणि पटकन टाकून दे, त्याला लगेचच शिंका यायला सुरुवात होते आणि लगेचच प्रिया जी आहे ती फुलं घेते आणि बाहेर फेकून देते. इथे मात्र अर्जुनने हा प्रश्न तिला केल्याच्या नंतर इथे आता प्रियाला खूप मोठा धक्का बसलेला असतो. तिच्या मनामध्ये विचार सुरू असतात की अरे बापरे, मी आता नक्कीच काहीतरी माती खाल्लेली आहे, म्हणजेच की जे काही इथे अर्जुनला सायलीची फुलाची ॲलर्जी आहे ही गोष्ट मला माहिती नव्हती. पण आता प्रेक्षकांनो, जी प्रिया आहे ती सावरासावर करायला, खोटं बोलायला एकच नंबर आणि माहीर आहे हे सुद्धा आपल्याला माहितीच आहे. ती लगेचच म्हणते की तुला सायली नावापासून तर सायलीच्या प्रत्येक नावापासूनच तुला ॲलर्जी आहे किंवा तुला त्याचा द्वेष आहे असं इथे ती बोलत असते. आणि तेव्हा मात्र अर्जुनला ही गोष्ट बोलायच्या नंतर आतून खूप वाईट वाटत असतं, कारण आता आपल्याला माहिती आहे अर्जुनचं सायलीवरती किती मनापासून प्रेम आहे ते. पण आता प्रेक्षकांनो, इकडे मात्र दुसऱ्या बाजूला अर्जुनच्या मनामध्ये एक गोष्ट येते, जर हिच्या जागी सायली असती तर आम्ही किती छान पद्धतीने गाणे वाजवत वाजवत गेलो असतो, सायलीला मी किती छान छान सरप्राईज दिले असते असं सुद्धा आता इथे जी काही सायली आहे तिला वाटत असतं. आणि तेव्हा इथे सायली जी प्रिया आहे ती सायलीची फुलं आणायला गाडीतून खाली उतरलेली असते. तेव्हा इथे अर्जुनने गुपचूपच इथे सायलीला मेसेज केलेला असतो की आता प्रिया आलेली आहे आणि प्रिया आणि मी आता अलिबागला निघालेलो आहोत आणि गाडीमध्ये बसल बसलेली आहे ती, असं इथे मेसेज केलेला असतो. इकडे मात्र सायली खूप जास्त अस्वस्थ असते. तिच्या मनामध्ये एक ना अनेक विचार इथे सुरू असतात, तिला खूप अस्वस्थ वाटत असतं. आणि तेवढ्यात आपली प्रि जी काही अस्मिता आहे ती नेहमीप्रमाणेच आगीत तेल टाकायचं काम ही नेहमीप्रमाणेच करत असते आणि त्याच पद्धतीने आज ती इथे सायलीच्या खोलीमध्ये आलेली असते. सायलीच्या खोलीमध्ये गेल्यानंतर इथे ती सायलीशी बोलण्याचा प्रयत्न करत असते आणि अगदीच तिच्या कानापाशी उभा करते आणि ती घाबरते अगदी लहान मुलासारखी, कारण ऑलरेडी सायली जी आहे ती खूप विचारात गुंतलेली असते. आणि तेव्हा इथे प्रि जी अस्मिता आहे तिने तिला घाबरवल्याच्या नंतर ती तिच्याशी बोलायचा प्रयत्न करत असते. म्हण म्हणजेच की आता आता तिथे गेल्याच्या नंतर अलिबागला गेल्याच्या नंतर इथे आता जी काही तन्वी आहे, तन्वी अर्जुन हे दोघेच तिथे असणार आहेत आणि त्याचबरोबर त्यांच्यामध्ये रोमॅन्टिक असं वातावरण निर्माण होईल. मग आता अर्जुनचा पाय घसरेल वगैरे वगैरे. ती खूप जास्त इथे तिच्या मनामध्ये एक ना अनेक विचार इथे भरवत असते. तर इकडे दुसऱ्या बाजूला मात्र अर्जुन आणि प्रिया एका रिसॉर्टवरती जाऊन पोहोचलेले असतात. खरं सांगायचं म्हणजे प्रेक्षकांनो, आता हे जे रिसॉर्ट त्यांनी बुक केलेलं असतं एका दिवसाचं, ते अर्जुनच्या मित्राचंच असतं. त्याची नाही तिथे कुठे मीटिंग मीटिंग असते, नाही कुठला क्लायंट त्याला तिथे भेटायला येणारा असतो. फक्त आणि फक्त इथे तो प्रियाला तिथे घेऊन गेलेला असतो, जेणेकरून प्रियाला त्याच्या मनामध्ये काय आहे, प्रियाच्या मनामध्ये काय आहे किंवा त्या आश्रमाच्या खुनाबद्दल काय तिला सा त्याला ती तिच्याकडून काढून घेता येईल ह्या गोष्टींसाठी तो तिला तिथे घेऊन गेलेला असतो. तर इकडे दुसऱ्या बाजूला मात्र अस्मिताने पूर्णतः सायलीचे बारा वाजवलेले असतात. इथे मात्र आता तिला खूप जास्त भीती इथे घातलेली असते आणि ते भीती घातल्याच्या नंतर मात्र आता सायली खूपच जास्त इथे घाबरलेली सुद्धा असते.
तर आता प्रेक्षकांनो, इकडे सायलीने अर्जुनला मेसेज केलेला असतो, तुम्ही कसे आहात, कुठेपर्यंत पोहोचला आणि त्याचबरोबर प्रियाने जर तुम्हाला काही दिलं, प्यायला दिलं तर तुम्ही पिऊ नका वगैरे वगैरे. इथे सतत तिचे मेसेज येत असतात आणि तेवढ्यात प्रिया अर्जुनचा मोबाईल काढून घेते आणि अर्जुनला खूप जास्त भीती वाटते. आता जर मिसेस सायलीचा इथे त्यांनी मोबाईल चेक केला किंवा मिसेस सायलीचा मेसेज जर पाहिला तर मग काय होईल. पण पटकन दुसऱ्या क्लायंटचा मेसेज असतो म्हणून ती तो काढून घेते. तर आता इथे प्रिया त्याच्याशी बोलायला जवळीक साधायचा खूप जास्त प्रयत्न करत असते, पण प्रियाच्या मनामध्ये एक एक काळंबोर आलेलंच असतं प्रेक्षकांनो, कारण तिला आता इथे अर्जुनसोबत जवळीक साधून घ्यायची असते म्हणून तिनं आता पार्टीमध्ये संध्याकाळच्या वेळेला त्याच्या पार्टीमध्ये ड्रिंक मिक्स के मिक्स केलेली असते आणि इथे सायलीला त्याची चाहूल लागते, कारण ऑलरेडीच इथे अस्मिताने तिच्या मनामध्ये खूप साऱ्या गोष्टी इथे भरवलेल्या असतात. तर आता प्रेक्षकांनो, आजच्या एपिसोडमध्ये एवढाच. उद्याचा एपिसोड खूपच जास्त रंजक असणार आहे आणि तो जर तुम्हाला पाहायचा असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आता पुढील भागामध्ये आपण इथे पाहणार आहोत जी काही प्रिया आहे तिच्या मनामध्ये इथे विचार येतो आणि त्यामुळे इथे सायली अस्वस्थ होत असते. तर आता प्रियाने इथे साय अर्जुनला जी काही ड्रिंक आहे ती पाजवलेली असते आणि ड्रिंक पाजल्याच्या नंतर अर्जुनला खूप चढते. तो इथे प्रियाबरोबर खूप छान डान्स करत असतो आणि तेवढ्यात त्याचा तोल जाऊन तो खाली पडतो. तो खाली पडल्याच्या नंतर तिथे सायली पोहोचलेली असते आणि सायली तिथे पोहोचल्याच्या नंतर ती म्हणत असते की इथे कशासाठी आला होतात आणि काय सत्य तुम्हाला काढून घ्यायचं होतं आणि त्याचबरोबर तुम्ही इथे ह्या करीत आला होतात का, तुम्हाला बजावून सांगितलं होतं, तुम्ही का ऐकलं नाही, इकडं अनेक गोष्टी इथे ती बोलत असते. आणि तेव्हा आता अर्जुन तिची माफी मागत असतो, मला माफ करा, हे असं काही नाही, हे चुकीचं झालेलं आहे वगैरे वगैरे असं इथे तो बोलत असतो. आणि तेव्हा मात्र इथे सायली जी आहे ती त्याचं काहीच ऐकत नाही आणि काहीच न ऐकल्यामुळे इथे ती रागानंच तिथून बाहेर पडलेली असते.
इथे मात्र अर्जुन तिला खूप समजवण्याचा खूप जास्त प्रयत्न करत असतो, पण त्याचं काहीच ऐकत नाही. आणि जेव्हा बाहेर पडते तेव्हा तिला इथे प्रतिमा दिसत असते आणि प्रतिमाला ती आवाज देते. तर आता ह्या मायलेकींची भेट होईल का?